नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. <clears throat> नवीन पेन्शन योजना. केंद्र सरकारने लागू केलेली युनिफाईड पेन्शन योजना बाबत केंद्र सरकारकडून निर्णय घेण्यात आला आहे. सदर योजना राज्य कर्मचाऱ्यांना जशा तसे लागू करण्याबाबत मोठा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजनेपेक्षा अधिक लाभ मिळणार असल्याचा दावा सरकारकडून करण्यात आलेला आहे. केंद्रीय कामगार विभागाकडून मे जूनपर्यंतचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आले. तसेच दरवर्षी केंद्र सरकारकडून डी ए वाढीबाबतचा अधिकृत निर्णय सप्टेंबर महिन्यात घेतला जातो. त्यामुळे माहे सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत वाढीव डी एचा निर्णय घेण्यात येईल व पुढील महिन्यापासून प्रत्यक्ष लागू करण्यात येईल. म्हणजे महागाई भत्ते दर पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्क्यापर्यंत वाढणार आहेत. आणि महागाई भत्ता जर पन्नास टक्केपेक्षा अधिक झाला तर सातव्या वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव दराने घरभाडे भत्ता लागू करण्यात येईल. म्हणजे डी ए वाढीनंतर घरभाडे भत्ता आपोआप वाढ होणार आहे. तर तो कसा? सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना वास्तव्याच्या ठिकाणानुसार सत्तावीस टक्के, अठरा आणि नऊ टक्के असा डी आर ए मिळतो, एच आर ए मिळतो. आता मे जुलै दोन हजार चोवीसपासून जर डी ए वाढीचा निर्णय झाला आणि त्रेपन्न टक्के डी ए झाला तर अनुक्रमे तीस, वीस आणि दहा टक्के असं घरभाडे भत्त्यामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.